नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती दिग्रस येथे साजरी करण्यात आली. येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेनेच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता व इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राचं भव्य दिव्य असं मंदिर निर्माण व्हावं ही स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा होती. ती इच्छा 22 जानेवारी रोजी प्रत्यक्षात उतरलेली आहे. म्हणून बाळासाहेबांची जयंती अर्थात 23 जानेवारी हा दिवस स्वप्नपूर्ती दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने दरवर्षी साजरा करावा अशी मागणी या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख प्रणित मोरे यांनी केलेली आहे.
त्यांची जयंती आम्ही सगळं दिग्रसवासी या शिवसेना परिवारातर्फे मोठ्या थाटामाटात आम्ही आयोजित केली आहे. पण सर्वांची एक इच्छा आहे की 22 जानेवारीला ज्या पद्धतीने सर्व हिंदू समाजाचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराचं थाटामाटात लोकार्पण झालं, पण त्याचं मूळ रचणारे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे होते. त्यांची स्वप्नपूर्ती झाली म्हणून आज दिनांक 23 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र शासनाने स्वप्नपूर्ती दिन म्हणून साजरा करण्यात यावा आणि त्याला शासनाने तात्काळ मान्यता द्यावी.
अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.